नमो बुद्धाय, जयभीम. मित्र हो, तथागत भगवान बुद्धांचा उपदेश म्हणजे जातक कथा. तथागत बुद्धांनी बुद्ध जन्म घेण्यापूर्वी अनेकदा जन्म घेऊन कथेमधून केलेल्या वचनाचे विवेचन म्हणजे जातक कथा. यातीलच धर्मानंद कोसंबी यांची लबाडी करणे सदा साधत नसते ही एक जातक कथा आपण बघणार आहोत. प्राचीन काळी बोधिसत्व एका सुंदर तलावाच्या काठी असलेल्या वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होता. त्या काळी उन्हाळ्याच्या दिवसात एका लहानशा तलावात पाणी आटत चालले होते आणि त्यात पुष्कळ मासे राहत असत. तेव्हा एक बगळा त्या तळ्याच्या काठी येऊन चिंताग्रस्त स्थितीत बसला. ते पाहून तळ्यातील मासे त्याला म्हणाले, हे आर्य, तू कशाचा विचार करीत आहेस? तेव्हा बगळा म्हणाला, दुसरा कसला, मी तुमच्या संबंधानेच विचार करीत आहे. ह्या तळ्यातील पाणी दिवसेंदिवस आटत चालले आहे. खावयाला मिळण्याची मारामार व उन्हाळा तर भयंकर. तेव्हा हे बिचारे मासे आता काय करतील ह्या विचारात मी पडलो आहे. तेव्हा मासे म्हणाले, मग ह्यातून सुटण्याला आम्हाला कोणता उपाय? तेव्हा बगळा म्हणाला, जर माझा उपदेश ऐकाल तर तुम्हापैकी एकेकाला चोचीत धरून एका मोठ्या सरोवरात नेऊन सोडील. पण माशांना ही गोष्ट पटेना. ते म्हणाले, असे कधी झाले आहे काय? जगाच्या आरंभापासून माशावर प्रेम करणारा बगळा कोणी पाहिला आहे काय? आमच्यापैकी एकेकाला दूर नेऊन मारून खाण्याचा तुझा हेतू असला पाहिजे. तेव्हा बगळा म्हणाला, माशाच बगळे मारून खातात हे खरे आहे, परंतु विश्वासघाताचे पातक मी कसे करीन? माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवून तरी पहा. आता दुसरा एखादा उत्तम तलाव नाही असे तुम्हास वाटत असेल तर माझ्याबरोबर तुमच्यापैकी एखाद्याला पाठवा, म्हणजे त्याला मी तो तलाव दाखवून आणतो, तेव्हा तरी तुमची खात्री होईल. माशांनी खात्री करून घेण्यासाठी आपणापैकी एक मोठ्या कान्या माशाला त्याचबरोबर पाठविले. त्याने त्या माशाला मोठ्या सरोवरात नेऊन सोडले व पुन्हा पूर्वस्थळी आणून पोहोचविले. कान्या माशाने आपल्या भाऊबंदासमोर नवीन तलावाचे रसभरीत वर्णन केले. तेव्हा सर्व मासे तिकडे जाण्यास उत्सुक होऊन बगळ्यास म्हणाले, आर्य, आम्हाला नेऊन त्या ठिकाणी पोहोचवण्याची मेहरबानी कर. बगळ्याने प्रथमतः त्या कान्या माशालाच तिकडे नेले व त्याला सरोवर दाखवून एका वृक्षाच्या फांद्याच्या खाचीत दडपून मारून खाल्ले व काटे मुळात टाकले आणि पुन्हा माशाजवळ जाऊन आपण त्याला सोडून आलो, आता ज्याची मर्जी असेल त्याला येऊ द्या, असे म्हणून आणखी एका माशाला आणून आणखी पूर्वीप्रमाणेच त्याची गत केली. ह्याप्रमाणे सर्व माशांना त्याने मारून खाल्ले. एक तेवढा खेकडा ह्या तळ्यात शिल्लक राहिला. तेव्हा बगळा त्याला म्हणाला, बा खेकड्या, तू तरी तेथे कशाला राहतोस?
बाकी सर्व मासे सुखाने मोठ्या सरोवरात संचार करीत आहेस व तू येथे एकटाच ह्या आटत जाणाऱ्या डबक्यात बसला आहेस. तेव्हा माझ्याबरोबर चल, मी तुला त्या सुंदर तलावात नेऊन पोहोचवितो. खेकड्याने विचार केला की ह्या चोराने माशाला नेऊन मारून खाल्ले की जिवंत सोडले हे कोणी सांगावे, पण याच्याबरोबर जाऊन त्याची स्थिती काय झाली हे पाहण्यास हरकत नाही. जर याने सुखरूपपणे मला पोहोचवले तर ठीकच आहे, नाहीतर ह्यापेक्षा माझ्या चावडीतून हा जिवंतपणे निघून जाणार नाही ह्याविषयी मी खबरदारी घेतली पाहिजे. आणि तो बगळ्यास म्हणाला, बगळे मामा, माशांना तुम्ही नेलेत हे ठीक झाले, परंतु मला कसे न्याल? तेव्हा बगळा म्हणाला, कसे म्हणजे चोचीत धरून. खेकडा म्हणाला, एकतर तुमच्या चोचीत मी मावणार नाही व दुसरे असे की मी गुळगुळीत असून घट्ट आहे, तेव्हा तुम्हाला मला नीट पकडता यावायचे नाही. पण माझे हे आकडे फार सुदृढ आहे. ह्यांनी जर मी आपल्या मानेला धरून लोंबकळत राहिलो तर खाली पडण्याची भीती नाही आणि त्यायोगे तुम्ही मला सुरक्षितपणे तिकडे घेऊन जा. बगळ्याला ही गोष्ट पसंत पडली. खेकड्याला आपल्या मानेला लटकून तो सरोवराजवळ गेला व त्याला ते सरोवर दाखवून वहिवाटीप्रमाणे आपल्या नेहमीच्या वृक्षाकडे वळला. तेव्हा खेकडा त्याला म्हणाला, बगळे मामा, सरोवर तर ह्या बाजूला आहे आणि तुम्ही मला येथे कुठे नेता? बगळा रागावून म्हणाला, काय मोठे आले आहेत की नाही तुम्ही आमचे भाचे? तुला गळ्याला लटकून फिरत आहे म्हणून तुम्हाला का दास समजतो काय? हा पहा, इकडे त्या माशाच्या काट्याचा केवढा ढीग पडला आहे. तुझेही हाडे ह्याच राशीवर पडणार हे पक्के लक्षात ठेव. तेव्हा खेकडा म्हणाला, त्या माशाच्या मूर्खपणामुळे त्यांना मारून खाणे तुला सोपे गेले, पण आता प्रसंग खेकड्याशी आहे हे तू विसरू नकोस. माझ्या आकड्यांनी तुझी मान मी पकडली आहे, ती उगाच नव्हे. एरवी तेवी मला जर मरावायचे आहे तर आपण दोघेही बरोबरच मरू. हे पहा, तुझे डोके कापून कसे खाली पाडतो. असे म्हणून त्याने आपल्या आकड्यांनी बगळ्याची मनगुटी दाबली. बगळ्याची बोबडी वळली व डोळे पांढरे होण्याची पाळी आली. तो म्हणाला, महाराज, माझ्यावर मेहरबानी करा, मला जीवदान द्या, मी तुम्हाला सुरक्षित तलावात पोहोचून देतो. खेकड्याने ठीक आहे असे उत्तर दिल्यावर बगळ्याने त्याला नेऊन सरोवराच्या पाण्याच्या काठी हळू चिखलावर ठेवले. तेव्हा खेकड्याने कमळाच्या देठाप्रमाणे त्याचा गळा कापून टाकला व पाण्यात प्रवेश केला.
तेव्हा वृक्षदेवतेच्या रूपाने राहणारा आमचा बोधिसत्व म्हणाला, ठग आपल्या लबाडीने सदोदित सुखी होईलच असे नाही. बगळ्याला जसा खेकडा भेटला तसा ठगाला महाठग दुसरा कोणीतरी भेटतोच. म्हणून मित्र हो, कथेतील बगळ्याप्रमाणे आपली लबाडी, धूर्तपणा हा मात्र नेहमीच साधत नसतो. कधी कधी आपल्या लबाडीला मात देणारा महासेठ कोणीतरी भेटतोच आणि यामधूनच आपलं सर्वस्व गमावल्या जातंय, संपवल्या जातंय. हा धडा या जातक कथेमधून आपण शिकला पाहिजे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धा.